मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गावात बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताशी आपली मॉर्निंग झालेली आहे. चहा पहिला पिला आम्ही, नंतर मी आंघोळ केली. गाईज, साखर टाकते दर्शना.
चहापत्ती बाबू साईड लाव ना तू.
कुकरच्या कोणी पिले का काही?
बघू चायपत्ती ती टाकत टाकली. हा बस.
नको, राहून दे.
जास्ती नको टाकू, नंतर टाक. नको नको, नंतर टाक चायपत्ती, नंतर वापस टाक.
तिला दूध झाला का तो आपण.
हा. हा, नंतर टाकू शकता तुम्ही. धबाधब टाकली बाईनी. बघा गाईस, आमचा संसार बघू शकता. हा.
संसार म्हणले. चला आता.
वाटगा पाहिजे होता मला चहा प्यायला. हे दर्शना उगदे.
बघ तुला चहा बस.
बस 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 बस.
हे बघ.
हा बस बस.
मग आता बंद कशाला करता?
मशीन घासायचा पटापट.
मी डायरेक्ट आंघोळच करते. मग पूजाला पाहिजे होता चहा. पूजा व्हिडिओ काढतोय.
कुकर घेऊन हे बघा, दोन ग्लास चहा पिले कुकर मध्ये. काय काय बोलता का? काय बोलणार ना? ए, तुझ्या नवऱ्याचं तोंड बघ कसा करतो. नाही घ्या, तुम्हाला नाही घेत घ्या. हसली. आऊ बसल्या आणि तिथं वाटाणा सगळ्यांना उपास आहे ना गुरुवार, मग ते वाटाणा आणि शेकटाच्या शेंगांची भाजी बनवतात. हे बघा, आणि आम्ही कोलबी घेतले, पापलेट आहेत, सुरमई आहे, बागडत, ते अजून फ्राय करायचे गाईस. ना पोरा बघ. ए चेरी, उऱ्या नको मारू.
तवा यायचा.
या काही पापलेट फ्राय करायला आम्ही पापलेट खातो. कोलबी झाली गाईस. काय बोलता तुम्ही? सकाळी नवऱ्या तुम्ही काय भरोसा नाही माझ्यावर राग करते.
नाही ग. गाईज बघा, पोरं कशी झोपलेली आहेत आणि पूजाने इथे घेतलेली आहे सुरमई तोडायला. का सांगू, तोडून तिला फ्रीजमध्ये ठेवायची आपल्याला संध्याकाळच्या बनवायला, म्हणून पूजा कटिंग करून घेते. बाय, व्यवस्थित कटिंग कर.
बघ ना.
हा, बरोबर करतोस हा.
चला गाईस, आम्ही आता रूमच्या बाहेर पडलोय ना, आम्ही चाललोय बीचवर मस्त एन्जॉय करायला. बघूया आता.
गाईज, आमचा ब्लॉग बघा, खूप छान होणार आहे मस्त. आज आम्ही एन्जॉय करणार आहे.
आणि आम्हाला यायला बी खूप उशीर होणार आहे. तर तुम्ही यो ब्लॉग एकदम कंटिन्यू बघत राहा.
कंटिन्यू आमचे ब्लॉग
पप्पा, इथला नजारा बघा.
संपला वाटतं.
काढा ना आता, बस झाला किती.
चल. शूट करता का फोटो करता? आम्ही हे बघतो गाईस, बघू शकता तुम्ही कसे कुठले कुठले आहेत इथे उभे. आम्हाला खूप मजा येते हे कुठले बघून, जसं का आम्ही कुठले आहे तिथं. ओके, चला गाईस, आपण डोना पावला बीचवर आलेलो आहे ना. बघू शकता, पहिल्यांदा बघतोय कारण की मी इकडं आलोच नाही गोव्या साईडला ना. बघू शकता, हे बघा. समुंदर समुंदर.
या इथं काढू, इकडे या ना.
आणि दर्शनाचे फोटो. चला गाईस, आता मी रेडी झालेली आहे मस्त. वापस पावडर टिकली लावली. ना आता चालले आम्ही बागा बीचला. चला, दर्शन रेडी होतो. गाईस, आम्ही बीचवर आलेलो आहे मस्तपैकी. सकाळी आलो तर लय मजा आलीच ती, पण रात्री बी खूप मजा आहे इथं. बघू शकता डीजे सॉन्ग मस्तपैकी.
तुम्ही काय व्हिडिओ करता?